नगर शहरात खळबळ. पुरातन घोडेपीर दर्गा पाडण्याचा अज्ञात समाजकंटकांचा प्रयत्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले घोडेपीर दर्गा पाडली, नगरमध्ये संताप. अहिल्यानगर शहरातील पटवर्धन चौक ते गांधी मैदान रोडवरील पुरातन घोडेपीर दर्गा आज चोवीस ऑगस्ट रोजी अज्ञात समाजकंटकांनी पहाटेच्या सुमारास जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केला. ही घटना आज पहाटे तीनच्या सुमारास उघडकीस आली असून शहरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळाची माहिती मिळताच तोफखाना व कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे आणि प्रताप दराडे तसेच शहराचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमणे आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलवर्मे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी स्थळाची पाहणी करून महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या साह्याने पाडलेल्या दर्ग्याचे अवशेष उचलून नेले. घटनेनंतर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाने नागरिकांना केले आहे. समाजवादी पार्टीचे आबिद हुसेन, एम I एमचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर परवेज व काँग्रेसचे अल्तमस जरीवाला, माजी नगरसेवक फयाज शेख, सामाजिक कार्यकर्ते शम्स व पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये पुन्हा त्या दर्गा बांधणीचे काम सुरू करण्यात आले आहे. घोडेपीर दर्गा ही हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखले जात होते. येथे हिंदू आणि मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असत. मात्र दर्गा पाडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून अज्ञात समाजकंटकांविरुद्ध गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आज जे अहमदनगरमध्ये हजरत अ, घोडेपीर रहमतुल्लाह अलैह यांच्या दर्ग्याला जे काही दंगलखोर संघटना यांनी जे रात्रीचा अ, फायदा घेऊन जे जे सी बी लावून तोडलं, सगळ्यात पहिले तर आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो. आपण पाहत आहे का पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये, मग तो राहुरी असो, गोवा असो, अ, कापूरवाडी असो किंवा जवखेड असो, या सर्व ठिकाणी काही दंगलखोर संघटना आणि काही सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी यांनी एक सिस्टीम लावली आहे का दर्ग्याची विटंबना करायची किंवा दर्ग्यामध्ये कब्जे करायचे किंवा दर्ग्यात दरोडे घालायचा. त्याचाच एक भाग म्हणून आज अ, जी दर्गा आहे त्याच्या ती तोडण्याचा प्रयत्न या समाजकंटक आणि दंगलखोर संघटनांनी केलेला आहे. आणि ते ब- सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी ही दर्गा आहे, त्या ठिकाणी हे पीर आहे, त्याच्या आजूबाजूला फक्त दोन किंवा तीन मुस्लिम समाजाचे घरं आहेत आणि इतर जे आहेत ते सर्व हिंदू समाजाचे आमचे बांधव आहेत. आणि हे सगळे हिंदू समाजाचे बांधव ते मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचा पूजा अर्चना किंवा फात्या दरूद जे आहे ते सर्व पिढीनो पिढी करत आहे. म्हणजे ती दर्गा जी आहे ती जवळजवळ दोन तीनशे वर्षापूर्वीची दर्गा आहे. ते पिढीनो पिढी त्याचं पूजा अर्चना वगैरे करत आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे का एकीकडं हिंदू समाज मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचे रक्षण आणि पूजा अर्चना करतो आणि एक दंगलखोर समाज आहे जे स्वतःला धर्मरक्षक म्हणतात, असे समाजाने त्या दर्ग्याचे तोडफोड केली आणि अहमदनगरमध्ये दंगल घड घडवण्याचा प्रयत्न केला. सर्व या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
तुमची पोलीस प्रशासनाकडे माग काय?
आम्ही तीन वाजता माननीय एस पी साहेबांकडे जाणार आहेत. सर्व समाज समाज ते त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यांनी सकाळपासून ज्या ज्या गोष्टी घडल्यात याच्यावर त्यांची कारवाई कुठपर्यंत आली आणि ते अजून काय काय करणार आहे याच्यावर चर्चा करणार आहेत आणि तिथून पुढे आमची समाजाची भूमिका पुढे आम्ही ठरवणार आहेत.
ऑगस्ट.